नमस्कार. राकेशने दादू नावाच्या गुंडाकडून घेतलेले उसने पैसे वसूल करण्यासाठी दादू राकेशला शोधत असतो, पण राकेश हा दादूपासून लपून राहिलेला असतो, कारण त्याला कळून चुकलेलं असतं, आपण जर दादूच्या तावडीत सापडलो तर हा दादू चार चौघात आपल्याला तुडवून आपल्याकडनं पैसे वसूल करणारच, कारण दादू हा खूपच डेंजर असतो. अशातच आता थेट राकेशने एका ठिकाणी स्वतःला लपवून ठेवलेलं असतं आणि दादू राजशिर्के यांच्या घरात शिरून राकेशला शोधत असतो. घरात सगळीकडे पाहिल्यावर दादूला कळून चुकतं की हा राकेश नक्कीच आपल्यापासून कुठेतरी लांब जाऊन लपला आहे. लगेचच आता राकेशने समोरून येणाऱ्या अंजलीला पाहिलेलं असतं आणि तेवढ्यात अंजली राकेशच्या त्या दादूला म्हणत असते, काय हो, कोण आहात तुम्ही आणि असे तडकाफडकी आमच्या घरात कसे काय शिरलात? त्यावर तो दादू म्हणत असतो, तू त्या राकेशचीच बायको ना? त्यावर मात्र अंजली म्हणत असते, हो, पण तुम्ही कोण? त्यावर तो म्हणत असतो, तुझ्या नवऱ्याने माझ्याकडनं उसने पैसे घेतले आहेत, कुठे आहे तुझा नवरा? त्यावर अंजली म्हणत असते, उगाचच काय बोलताय तुम्ही, माझे मिस्टर असं काही करूच शकत नाही, उगाचच तुम्ही त्यांच्यावर चुकीचा आळ आणताय. त्यावर दादू म्हणत असतो, आत्ता मला समजलं, त्या तुझ्या नवऱ्याबरोबर तूही सामील आहेस, तर माझा पैसा द्यायचा नाहीये म्हणून तू तुझ्या नवऱ्याला लपवून ठेवलंयस तर, पण लक्षात ठेव, आज मी माझा पैसा घेतल्याशिवाय इथून जाणार नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर अंजली म्हणत असते, तुम्ही ना उगाचच जास्त बोलताय, मला आता माझ्या भावाला चिंटूला बोलवावं लागेल. त्यावर लगेचच आता तो दादू म्हणत असतो, बोलव तुझ्या चिंटूला, घाबरत नाही मी. आणि अशातच आता अर्णव त्याच्या बेडरूममध्ये आहे हे अंजलीच्या लक्षात आलेलं असतं. अंजली वळते आणि ती चिंटूला बोलवायला जातच असते. तेवढ्यात या दादूने अंजलीच्या नरड्यावर म्हणजेच गळ्यावर धारदार चाकू रोखलेला असतो. अंजली प्रचंड घाबरते. दादू म्हणत असतो, जास्त शहाणपणा करायचा नाही हा, मला हलक्यात तर घ्यायचंच नाही, आत्तापर्यंत बरंच काही केलंय मी, आता जे करणार आहे ते केलं ना तर कोणाला त्याचा थांगपत्ताही लागणार नाही. चल चल लवकर बोल, नवरा कुठे आहे तुझा? त्यावर अंजली म्हणत असते, मला नाही माहीत, पण खरं तर तुम्ही अशा पद्धतीने का वागताय आणि त्यांनी किती पैसे घेतलेत तुमच्याकडून? त्यावर लगेचच आता दादू म्हणत असतो, 5 लाख रुपये. अंजली म्हणत असते, खरं तर तुम्ही थांबा थोडा वेळ, मी हवं तर त्यांना इथे बोलावते, मग आपण बसून बोलूया. त्यावर दादू म्हणत असतो, तुझा नवरा खूपच लबाड आहे, मला पैसे घेताना खूपच गोड गोड बोलत होता, पण पैसे द्यायच्या वेळेला मात्र तो लपून बसला आहे. अशातच आता अंजलीने दादूला समजावलेलं असतं आणि तेवढ्यात दादू 2 मिनिटं अंजलीचा ऐकून घेत असतो. अंजलीने आता थेट स्वतःच्याच नवऱ्याला फोन केलेला असतो आणि तेवढ्यात हा राकेश स्वतःशी बोलत असतो, ही लंगडी का फोन करते मला? आणि शेवटी वैतागून राकेशने लंगडीचा फोन उचललेला असतो. आपण तेवढ्यात पाहतोय अंजली म्हणत असते, काय हो, कुठे आहात तुम्ही? त्यावर राकेश म्हणत असतो, काय झालं राणी सरकार? त्यावर मात्र अंजली म्हणत असते, अहो एक व्यक्ती आला आहे, तुम्ही त्याच्याकडनं पैसे घेतले आहे असं म्हणत आहे तो. त्यावर अंजलीला राकेश म्हणत असतो, कोण आहे कोण तो? त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, कोणी दादू नावाचं व्यक्तिमत्व आहे. हे नाव ऐकल्यावर राकेश म्हणत असतो, अच्छा दादू साहेब आलेत का? हां, त्यांना म्हणावं आज संध्याकाळी मी त्यांना भेटतोय, आता मी बँगलोरमध्ये आहे. हे वाक्य ऐकल्यावर अंजली म्हणत असते, बँगलोरमध्ये? त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, फक्त बोल ना त्याला तेवढं, बाकी मी सांगतो नंतर तुला. त्यावर अंजली मात्र चांगलीच गोंधळते. अंजलीलाही आता या राकेशवर नको तो विश्वास आता बसत नसतो. आणि तेवढ्यात अंजली त्या दादूला म्हणत असते, माझे मिस्टर आता बँगलोरमध्ये आहेत, संध्याकाळच्या फ्लाईटने ते येतील आणि तुम्हाला भेटतील. त्यावर मात्र दादू म्हणत असतो, खोटारडा आहे तुझा नवरा, बँगलोरला नाही कुठल्या तरी बारमध्ये असेल तो. हे वाक्य ऐकल्यावर अंजलीला खूपच मोठा धक्का बसतो. अंजली म्हणत असते, अहो प्लीज समजून घ्या, मी तुम्हाला शब्द देते, जर माझ्या नवऱ्याने तुमचे 5 लाख रुपये नाही दिले तर ते 5 लाख रुपये तुम्हाला मी देईन, माझ्यावर विश्वास ठेवा. हे वाक्य ऐकल्यावर मात्र गोंधळलेला दादू म्हणत असतो, बघा हा, मी तुमच्यावर एक वेळ विश्वास ठेवीन, पण माझा विश्वासघात करायचा नाही. जो कोणी माझा विश्वासघात करताना त्या व्यक्तीला मी या जगातच ठेवत नाही. त्यावर अंजली म्हणत असते, असं काही होणार नाही, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुम्हाला 5 लाख रुपये देईन जर माझ्या मिस्टरांनी तुम्हाला 5 लाख रुपये नाही दिले तर. त्यावर मात्र दादूला कळून चुकलेलं असतं की आता आपल्याला इथून गेलंच पाहिजे, कारण ही जी बोलत आहे या बोलण्यामध्ये तथ्य दिसत आहे. अशातच आता दादू तिथून बाहेर पडलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता अंजलीला खूपच टेन्शन आलेलं असतं. अंजलीचा राकेशवर असणारा विश्वास आता हळूहळू कमी होऊ लागलेला असतो, कारण राकेश तिच्याशी बोलताना आज जरा वेगळ्याच पद्धतीने बोललेला असतो आणि राकेशचा अंजली खूपच आता खोल जाऊन विचार करत असते. बऱ्याच वेळानंतर अंजलीला येऊन ईश्वरी म्हणत असते, काय झालं ताई, आज तुमचा चेहरा रोजच्यासारखा फ्रेश दिसत नाहीये, काही टेन्शन घेतलंय का तुम्ही? त्यावर अंजली म्हणत असते, ईश्वरी खरं तर आहे टेन्शन, पण ते तुझ्यापुढे मला व्यक्त करायचं नाहीये. संध्याकाळपर्यंत त्याचा काही ना काही सोक्षमोक्ष लागणारच आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट ईश्वरी मनातल्या मनात बोलत असते, ताईचं काही पर्सनल असेल तर मला त्याच्यामध्ये इंटरफेअर नाही केलं पाहिजे. आणि अशातच आता थेट ईश्वरीला पाहून अंजली म्हणत असते, मला एक गोष्ट कळत नाहीये, तूही कसला तरी विचार करतेस ना? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, हो ताई, मी तुम्हाला काहीतरी विचारायला आले होते आणि ते विसरले होते, पण आता आठवलंय. त्यावर अंजली म्हणत असते, अगं मग आठवलंय तर लवकर विचार, नाही तर पुन्हा विसरशील. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, ताई सकाळपासून अर्णव सर कुठे दिसत नाहीयेत. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, अगं अर्णव ना सकाळी 6 वाजताच घरातनं बाहेर पडलाय, त्याची एक कोणतरी आज फ्रेंड येणार आहे, तिला पिकअप करायला अर्णव एअरपोर्टवर गेला आहे. हे वाक्य ऐकल्यावर ईश्वरी म्हणत असते, फ्रेंड? अहो कोण फ्रेंड? त्यावर ईश्वरीला समजावण्याचा प्रयत्न करणाऱ्या अंजलीला आज जरा वेगळाच संशय आलेला असतो. अंजली स्वतःशी बोलत असते, मी अर्णवची फ्रेंड म्हटलं तर ईश्वरीला बहुतेक थोडंसं ते वाटतंय का, म्हणजे जेलियस फील होतंय का? आणि जर होत असेल तर खूपच चांगलं आहे. माझ्या भावाच्या कोणत्या तरी मैत्रिणीला जवळ येताना पाहून ईश्वरीला जर जेलियस फील होत असेल तर नक्कीच माझ्या भावाचा संसार सुखाचा होणार आहे. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, ताई तुमच्याशी बोलते मी, कुठे हरवलात तुम्ही? त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, अगं ईश्वरी असं काय करतेस? अगं इंडोनेशियामध्ये राहणारी त्याची किरण नावाची फ्रेंड ही आता भारतात येणार आहे आणि ती आल्या आल्या अर्णवला भेटल्याशिवाय कुठेच जात नाही, त्यामुळे तिला पिकअप करायला अर्णव थेट एअरपोर्टवर गेला आहे. आज थेट ती आपल्या घरीच वास्तव्य करणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर ईश्वरी म्हणत असते, फ्रेंड आणि तीही किरण नावाची, म्हणजे ती मुलगीच असणार ना? त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, हो किरण म्हणजे मुलगीच. त्यावर लगेचच आता ईश्वरीचा चेहरा चांगलाच पडलेला असतो. अंजलीला ईश्वरीच्या चेहऱ्याकडे पाहून खूपच मजा येत असते, असं एकदम चटकदार, असं एकदम रंगीतदार वाटत असतं. आणि अशातच आपण पाहतोय ईश्वरीचा चेहरा पाहून अंजली म्हणत असते, नको काळजी करूस तू, अर्णव सगळं हँडल करेल. तुला हेच टेन्शन आलं असेल ना की ती येणाऱ्या फ्रेंडला अर्णव कसा हँडल करू शकेल? त्यावर अंजलीला ईश्वरी म्हणत असते, मला काय करायचंय, त्यांची फ्रेंड आहे ते बघून घेतील, माझा काय संबंध. ईश्वरी ज्या पद्धतीने बोललेली असते ते पाहून आता अंजलीला खूपच बरं वाटलेलं असतं. आणि अशातच आता ईश्वरी वैतागून आपल्या बेडरूममध्ये जाते. इकडे आपण पाहतोय बराच वेळ ईश्वरी अर्णव आणि त्या किरणचा विचार करत असते.
पण मात्र ईश्वरीला असं झालेलं असतं, कधी एकदा त्या किरणला पाहते जी माझ्या नवऱ्याच्या इतक्या जवळ येण्याचा प्रयत्न करणार आहे आणि माझा नवरा देखील सकाळी 6 वाजता उठून तिला पिकअप करायला एअरपोर्टवर गेला, मला नेता आलं नसतं का, असं ईश्वरी स्वतःशी बोलत असते. इकडे आपण पाहतोय आता राकेश हा बारमध्ये बसलेला असतो आणि तो स्वतःशी बोलत असतो, मी आता कुठेही बाहेर पडलो आणि दादूच्या माणसांनी जर मला पाहिलं तर दादूची माणसं तर मला फरफटत दादूकडे नेतील आणि मग दादू माझी किडनीच काढून विकेल, कारण त्याला माहिती आहे मी आहे फाटका, माझ्या खिशातून काहीच निघणार नाही. आता मला कसंही करून स्वतःला वाचवलं पाहिजे. तेवढ्यात आपण पाहतोय बारच्या कोपऱ्यामध्ये एक घोंगडी असते, ती घोंगडी राकेशने स्वतःवर ओढत थेट तिथून बाहेर पडलेला असतो. भिकारीची अवस्था अगदी जशी असते तशी या राकेशची अवस्था राकेशने स्वतः करून घेतलेली असते. रस्त्याच्या कडेकडेने चालणाऱ्या त्या घोंगडीतल्या व्यक्तीला लांबूनच येणाऱ्या अर्णवने पाहिलेलं असतं आणि अर्णव स्वतःशी बोलत असतो, याच्या चालण्याची पद्धत सेम नालायक राकेशशी मॅच करते. हा घोंगडीतला व्यक्ती राकेशच नाहीये ना, कारण उठाठेवा करण्याची सवय या नालायक व्यक्तीला आहे. त्यावर लगेचच आता सिग्नलच्या एका कोपऱ्यात लपून बसणाऱ्या त्या राकेशला म्हणजेच घोंगडीतल्या व्यक्तीला अर्णव निरखून पाहत असतो आणि शेवटी एका ठिकाणी त्या राकेशने स्वतःवरची घोंगडी काढून फेकून देत तिथून पलायन केलेलं असतं आणि हे सगळं अर्णवने पाहिलेलं असतं. अर्णव स्वतःशी बोलत असतो, म्हणजे माझा संशय खरा ठरला तर घोंगडीतली व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून हा नालायक ताईचा नवरा राकेशच होता, म्हणजे ह्याने आणखी काहीतरी कांड करून ठेवलं आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता राकेशच्या बायकोचा फोन हा अर्णवला आलेला असतो. अर्णव घाईघाईत फोन उचलतो. अंजली म्हणत असते, काय चिंटू आहेस कोणीकडे तू, तुझी आली की नाही किरण? त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, ताई मला एक सांग, जीजू घरी आहेत का? हे वाक्य ऐकल्यावर मात्र अंजली म्हणत असते, अर्णव बरं झालं बाबा तू विचारलंस, आज घरी एक व्यक्ती आला होता, त्या व्यक्तीने माझ्या गळ्यावर धारदार चाकू ठेवला होता. हे वाक्य ऐकल्यावर अर्णव म्हणत असतो, ताई काय बोलतेस तू, हे तू सेफ आहेस ना, तुला काही झालं नाही ना? त्यावर अंजली म्हणत असते, चिंटू काळजी करू नकोस, मी ओके आहे, तो गेला आता. त्यावर अर्णव म्हणत असतो, सगळं सांग मला काय झालंय. आता सांकेतिक भाषेमध्ये या अंजलीने अर्णवला स्टार्ट टू एंड सगळं काही सांगितल्यावर अर्णव म्हणत असतो, ताई आज मी तुझ्यासमोर तुझ्या नवऱ्याच्या पापाचा पाडा वाचणार आहे, फक्त तुझा विश्वास माझ्यावर बसला पाहिजे. त्यावर मात्र अंजली म्हणत असते, म्हणजे? त्यावर मात्र अर्णव म्हणत असतो, सगळं काही सांगतो तुला, हा व्यक्ती अगदी सुरुवातीपासून फसवतोय, त्यावर अर्णवला आता अंजली म्हणत असते, माझा माझ्या नवऱ्यावर संपूर्ण विश्वास आहे, हे असं करूच शकत नाही आणि तूही यांच्या विरोधात बोलतानाच्या आधी विचार करा अर्णव. त्यावर लगेचच अर्णव म्हणत असतो, ताई मला वाटलंच तुझा माझ्यावर नाही तर तुझ्या नवऱ्यावर जास्त विश्वास असणार आहे आणि तो असायलाच हवा. अगं पण तो योग्य माणूस असेल तर ना. तुझा नवरा योग्य माणूस नाहीये, तुझा नवरा तुलाच फसवतोय. त्याने मलाही फसवलंय, ईश्वरीलाही फसवलंय, त्याने त्याच्या आधीच्या बायको शलाकालाही फसवलंय. अर्णवचं हे बोलणं ऐकून अंजली म्हणत असते, अर्णव डोकं फिरलंय बहुतेक तुझं, काय बोलतोयस तू हे? त्यावर अर्णव म्हणत असतो, ताई मी सगळं खरं खरं सांगतोय. आणि अशातच अंजली म्हणत असते, आधी घरी ये तू, काय कुठे बोलायचं भान राहिलं नाही तुला. आणि तेवढ्यात अंजलीने फोन ठेवलेला असतो. तेवढ्यात अर्णवला लगेचच ईश्वरीचा फोन येतो. अर्णव ईश्वरीचा फोन रिसीव्ह करतो. ईश्वरी म्हणत असते, काय क क क क किरण भेटली ना? हे वाक्य ऐकल्यावर आता अर्णव म्हणत असतो, ईश्वरी काय बोलतेस काय तू हे? त्यावर ईश्वरी म्हणत असते, काय चुकीचं बोलली मी? रोज सकाळी 10 वाजता उठता तुम्ही, आज तुमची इंडोनेशियामधून किरण नावाची मैत्रीण येणार, तिला भेटण्यासाठी सकाळी 6 वाजता उठून गेलात तुम्ही, आज तुम्हाला थंडी लागली नाही का? त्यावर अर्णवला कळून चुकलेलं असतं, मी माझ्या मैत्रिणीला आणायला एअरपोर्टवर आलोय हे या अर्णवच्या बायकोला म्हणजेच ईश्वरीला बहुतेक ताईकडनं समजलंय आणि ईश्वरीच्या बहुतेक अंगाची आग झाली आहे. आता तर आणखीनच मजा येणार आहे, कहाणी में ट्विस्ट असं अर्णव स्वतःशी बोलत असतो. त्याच वेळेला आकाश ईश्वरीसमोर आलेला असतो. ईश्वरीला तो म्हणत असतो, काय झालं ईश्वरी वहिनी? त्यावर ईश्वरी म्हणत असते, आकाश सर तुम्हीही माझ्यापासून सगळं काही लपवून ठेवलं तर. त्यावर आकाश म्हणत असतो, ईश्वरी वहिनी मी काहीच लपवून ठेवलेलं नाहीये, खरं तर दादाने मला सांगितलं होतं हे कोणाला काहीच कळू द्यायचं नाही. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये अर्णवच्या लाईफमध्ये ईश्वरीच्या व्यतिरिक्त किरण नावाची मैत्रीण आणून मालिकेमध्ये एक नवा ट्विस्ट आणण्याचा प्रयत्न लेखक किंवा डायरेक्टर करत आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.